नैऋत्य मोसमी वारे म्हणजे मान्सून भारतात दाखल झालाय. केरळमध्ये 31 मे पर्यंत मान्सून दाखल होतो, पण यावेळी एक दिवस आधीच 30 मे रोजी मान्सून केरळमध्ये दाखल झालाय. लोकसभा निवडणुकाबरोबरच सगळ्या देशाचं लक्ष मान्सूनच्या आगमनाकडे लागलंय, कारण देशातील अनेक भागात यावेळी उष्णतेनं कहर केलाय. आग ओकणाऱ्या सूर्याच्या गरमीनं अंगाची लाही लाही होतीये. होरपळून काढणाऱ्या उन्हातून चार पावलं चालणं सुद्धा कठीण बनलंय. उष्माघातामुळे देशाच्या वेगवेगळ्या भागात रोज मृत्यू होत आहेत. तापमानाचा पारा काही भागात 50 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचलाय. यामुळे मान्सूनचा पाऊस आपल्या भागात कधी पोहोचणार याकडे सगळ्यांचे डोळे लागले. एक दिलासा देणारी बाब म्हणजे केरळमध्ये मान्सून वेळेवरती पोहोचलाय, त्यामुळे उर्वरित देशातही तो वेळेवर पोहोचेल अशी अपेक्षा आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर केरळमध्ये आल्यानंतर दक्षिणेकडची राज्य व्यापून गोवा मार्गे कोकणातून मान्सून महाराष्ट्रात दाखल होतो. केरळमध्ये आल्यानंतर साधारण 8 ते 10 दिवसांनी मान्सून महाराष्ट्रात पोहोचतो. यावेळी मान्सून 10 किंवा 11 जूनला महाराष्ट्रात मुंबईत दाखल होण्याची शक्यता आहे. या दरम्यान हवामान विभागानं मान्सूनच्या पावसाबद्दल काही महत्त्वाचे अंदाज वर्तवलेले आहेत. कोकण, नाशिक, चंद्रपूरमध्ये 100% पाऊस कोसळण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. त्याचवेळी राज्यातील उर्वरित भागात 95 ते 98% पाऊस कोसळण्याचा अंदाज आहे. पुण्यात सुद्धा 100% पावसाचं प्रमाण असेल, हवामान विभागाचे हे आकडे आहेत. जून जुलै महिन्यात पावसात खंड पडेल, पण ऑगस्ट सप्टेंबरमध्ये चांगला पाऊस बरसण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. मागच्या वर्षी पावसाचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे राज्यातील अनेक भागात सध्या दुष्काळ स्थिती आहे. धरण तलाव आटले आहेत, त्यामुळे नागरिकांना पाणी कपातीच्या संकटाचा सामना करावा लागतोय. यावर्षी मुबलक पाऊस व्हावा, यामुळे पीक पाणी चांगलं येईल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटेल अशी नागरिकांना अपेक्षा आहे. मान्सूनची चातकासारखी वाट पाहिली जाते. मान्सूनच्या पावसामुळे उकाड्यापासून सुटका होणार आहे. सध्या भीषण गरमीनं मुंबईकर तर चांगलेच हैराण झालेले आहेत.